तुम्हाला फिरायला आला असेल तर इकडे शांत वातावरण मध्ये या. आणि तुम्ही पाहू किती किती एकदम हे आहे, एकदम एकदम चांगला वातावरण आहे आणि एकदम हे आहे, एकदम शांत शांत आहे जागा. आणि तुम्ही पाहू शकता किती अच्छा हे आहे ते आहे. म्हणजे तुम्हाला मी दाखवतो सर्व. पुढं पुढे काय तो पुढे पुढं मस्त असा पाणी पडतो, तिथं मी तुम्हाला दाखवतो. तर चला माझ्या पाहू शकता की तुम्ही कि-, किती भारी वातावरण आहे आणि बघा किती एकदम भारी भारी वाटतंय इकडं. तुम्ही यायला असेल तर वावढळमध्ये ते तिथं विचारा, एक असा रोड फिरतो आणि एक असा फिरतो. या ठिकाणी जॉनी फॉर्मचा बंगला आहे, तिकडे या, मस्त आहे, मस्त आहे, मस्त असं पाणी भरतो झरणा वरणा, तिथं पण आपण जाऊ. पहिले पहिले चला इकडचा बघा, नंतर आपण तिकडे जाऊ. तिकडे जायला चालेल का मग? आणि पाहू शकता तुम्ही, कारण की इकडे आता मस्ती लावल्या, सर्व सर्व गवत कापून टाकतात. आणि आता यो बंगला, तो बंगला आहे ना, तो तुम्हाला नंतर दाखवतो थोड्या टायमाने. पहिले इकडचा बघा, नंतर बंगला बघू. तो बंगला पण आता नवीन बनवतात आणि नवीन बनवतात कारण की इथं इथं पहिले शूटिंग घेत होत्या पिक्चरच्या, त्या पहिले इकडे शूटिंग चालू होत्या पिक्चरच्या, म्हणून आता परत येतील ना, म्हणून आता परत बनवतात नीट एकदम चांगला भारीतला बंगला बनवतात. म्हणून आता मी त्या, त्या रस्त्याला आलोय, कारण की आता या रस्त्यावरनं तिकडे एकदम तिकडे खालती जायचं आहे आणि तिकडे जायचो असा पाणी पडतोय, डेंजर वाटते पाणी पडतोय, तो पडतोय का बंद झालाय काय माहीत, पण पाऊस, पाऊस बंद झालाय तर बंद झाला असेल, आता नसेल चालू काय माहीत. बघा बघायला या, चला लवकर.
या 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 या. धरून काय इथंच पडलो
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
धरून तर मी काय इथंच पडलो त्या कॅमेरामॅनला. तुम्ही आता काय सांगू कॅमेरामॅनला. बघा तिकडे किती बकऱ्या आहेत. चला लवकर या. आणि बघा कशी वाट आहे. आणि या एक दिवस आले तर या इकडं, कारण की लय बेकार बेकार आहे. गार्डन गार्डन झालं पूर्ण. मस्त बाबा शांत. आता इथं यावं बाबा, खूप नजारा आहे. कारण की आता इथनं वाटत नाही भेटत जायला फक्त. आज आम्ही आलोय चष्म्यावर. आता इथनं जाऊ. आता मी आता आता जाईल पाहिलं खालती आलोय आणि यो इकडं भारी दिसला आहे. किती भारी इकडं नजारा आहे.
Sparks in my veins, got a circuit.